नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय कलिंगड आणि खरबूज टरबूज पिकामध्ये सेटिंग सुरू होताना आपण करपा असेल, नागाळी असेल या रोगांचं नियंत्रण कसं केलं पाहिजे जेणेकरून चांगला फळाचा दर्जा आणि एकरी चाळीस टनापुढं माल आपल्याला कसा मिळवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण घेतोय. साधारणतः तीस ते बत्तीस दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अर्जुन हनुमंत गडदे, गाव वाशान, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपला हा एकतीस बत्तीस दिवसाचा प्लॉट आहे, सेटिंग सुरू होत आहे. डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही द्राक्ष पिकामध्ये देखील घेतात, कलिंगडामध्ये घेतात. तुमचं स्वतःचं कृषी म्हणजे आपण ज्याला म्हणतो दुकान आहे किंवा शॉप आहे, स्वतः औषधं विक्री तुम्ही करतात.
हो हो
गेल्या चार वर्षापासून घरच्या शेतीमध्ये तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय. कलिंगड पिकामध्ये तुम्हाला म्हणजे प्रामुख्याने सुरुवातीला पंधरा वीस दिवसाला जी Drenching येते, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा, त्याचा रिझल्ट कसा वाटला?
त्याचा रिझल्ट बाहेर आहे एकदम, त्यामुळं फुटवाईन चांगला निघाला. आता त्यामुळे सेटिंगही चा चांगल्या प्रकारे होत आहे.
आता ही सेटिंग ही सेटिंग चालू झाली, या सेटिंगसाठी ज्यावेळेस फुलं लागायला सुरुवात झाली त्यावेळेस तुम्हाला कुठला स्प्रे दिला होता?
आता सेटिंग त्यावेळी आर्या दोनशे लिटरला पाचशे एम एल, बावन्न चौतीस पाचशे ग्राम आणि बोरान दोनशे ग्राम हा स्प्रे केल्यानंतर चांगल्या प्रकारे सेटिंग होत आहे.
आणि जो टरबूज पिकामध्ये करपा असेल, नागाळे असेल, पुढं जाऊन ज्यावेळेस हार्वेस्टिंग येतं त्यावेळेस डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम येतो, झाडं सुकतात. त्यासाठी एक साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट आणि एक किलो कॉपर हे ॲप्लिकेशन जर देऊन घेतलं तर डम्पिंग होत नाही, वेल सुकत नाही, चांगल्या पद्धतीने शेवटपर्यंत पानं टिकून राहतात. नागाळे येऊ नये म्हणून सुरुवातीला बारा तेरा दिवसाला पहिला स्प्रे आपण त्या ठिकाणी घेतो झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफट, झेडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिफट शंभर ग्रॅम. त्यानंतर पुढच्या पाच सहा दिवसामध्ये आपण फवारणी करतो की जेणेकरून करपा असेल, झांतो असेल, हा रोग आपल्याकडे येऊ नये म्हणून अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली बावीस टीन किंवा कोसाईड, बावीस टीन घ्याल तर दोनशे ग्रॅम, कोसाईड घ्याल तर शंभर ग्रॅम. आणि त्यानंतर आपण प्रामुख्याने जे दोन स्प्रे खूप महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये तुमचा फळमाशीचा डंक असेल फळाला, त्याच्यासाठी आपण मिओथ्रिन अडीचशे मिली, ॲसिफेट दीडशे ग्रॅम हा एक स्प्रे घेतो. परत एकदा मी शेतकऱ्याकडे येतोय. सेटिंग सुरू होतं गेल्या वर्षी, त्याच्या पाठीमागच्या वर्षी देखील त्यांचं टरबूज पीक होतं. चांगलं म्हणजे वजनदार फळ कसं मिळवता येईल त्यासाठी अंतिम टप्प्यामध्ये आपण शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे पस्तीस चाळीस दिवसाला ज्यावेळेस सेटिंग सुरू होतं, साधारणतः आंबा आकाराचे फळं होतात, या आकाराचे फळं त्या ठिकाणी होतात, म्हणजे एक साधारणतः शंभर एम एमचे फळं होतात. तिथून आपण फॉस्फरस देत असताना एक फोर स्ट्रोक त्याच्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि गूळ जर दिला तर खूप चांगलं वजन त्या ठिकाणी मिळतं. तुम्ही आता या प्लॉटला अजून पंधरा दिवसांनी द्यायचं आहे, गेल्या वर्षी वापरलं त्यावेळेस काय वाटलं तुम्हाला?
हो, त्यावेळी वापरल्यानंतर साईज लाईन चांगला फरक पडला व वजनामध्ये बी बऱ्यापैकी फरक पडून ॲव्हरेज टनेजमध्ये जास्त प्रमाणात मिळालं.
आपला मोबाईल नंबर सांगाल?
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो चार त्रेचाळीस चोवीस.
आता आपण मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे की सेटिंग सुरू झाल्यानंतर पानं कशी टिकवायची, नागाळे आणि करपा येऊ द्यायचं नाही. त्यासाठी मिओथिनचा एक मिओथ्रिनचा एक स्प्रे सांगितला. चाळीस बेचाळीस दिवसाला परत एकदा झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफॉटचा स्प्रे द्या. फळं मोठे व्हायला सुरुवात होतील. पन्नास पंचावन्न दिवसाला <coughs> थंडीमुळे हार्वेस्टिंग लेट होतं, पासष्ट सत्तर आणि पंच्याहत्तर दिवसापर्यंत जातं. पन्नास पंचावन्न दिवसाला सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी फोर स्ट्रोक सोबत देऊन घ्या. आणि साठ दिवसाला तुम्हाला सुरुवात करायची आहे स्प्रेला फळाच्या साईजसाठी. सक्षम पाचशे मिली, ॲजिटेक सी पी पी यू दीडशे ते दोनशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. आणि त्यानंतर <clears throat> परत एकदा करपा असेल, भुरी असेल यासाठी एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो, डावनी किंग पाचशे मिली आणि झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. त्याच्यामध्ये इमामॅक्टिन प्रोक्लेम शंभर ग्रॅम जर टाकलं तर नागाळे असेल, पानं शेवटपर्यंत शाबूत राहतील. आणि शेवटला साठ दिवसाला शेवटचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. एकरी एक लिटर शुगर स्टार, पाच किलो पी एम एस आणि त्यानंतर शुगर स्टार पोटॅशियम सोनाईटच्या दोन फवारण्या जर केल्या, आतमधला फळातील रंग, गर, लाल भडक रंग आणि गोड फळं तुम्हाला त्या ठिकाणी मार्केटमध्ये पाठवता येतील. अजून परत एकदा शेवटचा प्रश्न विचारतो की सिमला मिरची असेल, ज्या इकडं तुमच्या भागात ढबू मिरची म्हणतात, त्यामध्ये देखील तुम्ही मार्गदर्शन घेतलं.
डबल हो.
द्राक्षामध्ये तुमचे बंधू शेती बघताय, ते मार्गदर्शन घेताय.
होय.
भाजीपाल्यामध्ये तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे, कृषी विक्रेता म्हणून तुम्ही या भागामध्ये नावाजलेले आहात. परंतु तरी देखील डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? म्हणजे तुम्हाला जो अनुभव येतो इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
डॉक्टर किसानचं शेड्यूल यूज केल्यापासून आपल्या खर्चामध्ये बचत होते. खर्चामध्ये बचत झाली तर आपल्या खरंच आपलं त्यामध्ये नफा होतो. कारण भरपूर खर्च करून ते अ, अलीकडं जरा जास्त खर्च वाढल्यामुळे शेती हे होत चालली आहे, तोट्याची होत चालली आहे.
तोट्याची होत.
त्यामुळं खर्चामध्ये बचत करून कसं आपलं उत्पन्न चांगल्या दर्जाचं, चांगल्या क्वालिटीच करता येईल यासाठी डॉक्टर किसानचं एक नंबर शेड्यूल येतं आहे. त्या शेड्यूलप्रमाणे यूज करत जातो. स्प्रे टायमाला व्यवस्थित केलं जातं. त्यामुळं डॉक्टर किसानचं शेड्यूल यूज केल्यापासून समाधानी आहे आणि जे शेतकरी घेणार आहे त्यांना त्यांच्यासाठी चांगलं आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा भाग झाला या ठिकाणी डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यावर शेतकऱ्याचा काय फायदा होतो. आपला व्हिडिओचा विषय होता कलिंगड पिकामध्ये सेटिंग सुरू झाल्यानंतर कशा पद्धतीने नियोजन करायचं, त्यासाठी तुम्हाला नागाळीसाठी झेडेलेक्सचा स्प्रे सांगितला. पुढे जाऊन डम्पिंग होतं, झाडं सुकतात, त्यासाठी पस्तीस चाळीस दिवसाला एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक, एक किलो कॉपर जमिनीतून द्यायचं आहे. शुगर स्टारच्या फवारण्या शेवटी साठ ते सत्तर दिवसामध्ये दहा दिवसात दोन करून घ्यायचे आहे. अंतिम टप्प्यामध्ये शुगर स्टार आणि पी एम एस देऊन घ्यायचं आहे. फळं फुगायला सुरुवात होते सेटिंग नंतर चाळीस बेचाळीस दिवसाला तुम्हाला पंचेचाळीस दिवसापर्यंत सिंगल सुपर फॉस्फेट फोर स्ट्रोकची निवळी देऊन घ्यायची, जेणेकरून आपला कमीत कमी खर्च कसा होईल. ह्या मी सांगितलेल्या फवारण्या किंवा हा खूप कमी खर्च आहे आणि यातून आपल्याला चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत एकरी उत्पादन घेता येऊ शकतं. आजचा हा व्हिडिओ सांगली जिल्ह्यातून जत तालुक्यातून वाशान गावातून तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हाला परत एकदा सांगतो मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र दौरा करत असताना वेगवेगळ्या भागात शेतकरी कसं डॉक्टर किसानचं नियोजन करतात ते दाखवण्याचा यूट्यूबच्या माध्यमातून मी प्रयत्न करत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. नमस्कार.